ठाणे Loksabha मतदारसंघातील महायुतीमधील शिंदे सेनेचे उमेदवार नरेश म्हस्के यांच्या प्रचारार्थ नवी मुंबई महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या पदाधिकाऱ्यांचे नियोजन बैठक मनसेच्या सीवूड्स येथील जिल्हा मध्यवर्ती कार्यालयात आयोजित करण्यात आली होती. याप्रसंगी शिवसेना उपनेते विजय नाहटा, उपजिल्हा प्रमुख रोहिदास पाटील, महिला जिल्हा प्रमुख सरोज पाटील, शिवसेना जिल्हा मध्यवर्ती कार्यालय प्रमुख अशोक गावडे, शहरस्तरीय नेते विजय माने तसेच शिंदे सेनेचे पदाधिकारी व मनसेचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. याप्रसंगी मनसे प्रमुख राज ठाकरे यांची सिंधुदुर्ग लोकसभेसाठीचे उमेदवार नारायण राणे यांच्या समर्थनार्थ सभा लाईव्ह दाखवण्यात आली. तसेच या ठिकाणी निवडणूक कामकाज कार्यालयाचे उद्घाटन शिवसेना उपनेते विजय नाहटा यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. कॅमेरामॅन साईश मडवी सोबत सुदीप घोलप यांचा रिपोर्ट, PALIKA PRASHASAN, नवी मुंबई.